च्या वतीनं पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर आपल्या सगळ्या वारकरी बंधू भगिनींसाठी ही सेवा उपलब्ध करून दिली जाते. हे पंधरावं वर्ष, या पंधराव्या वर्षी ही सेवा उपलब्ध करून दिली जाते. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुमचं द्वारकादास शामकुमारच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. विठू माझा मी विठ्ठलाचा असं म्हणत आपण सगळे पंढरपूरच्या वाटेवर आज रवाना होणार आहात आणि यासाठी आपल्याला खास शुभेच्छा देऊन या ठिकाणून रवाना करण्यासाठी जे मान्यवर.
ग्रुपचे खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी या वारीच्या सेवेसाठी तीन बसेस मोफत पाठवलेल्या आहेत. हे मोफत सेवा देत असतं आणि याचा मला खूप मनस्वी आनंद होतो. पासष्ट दिवसापैकी एकही दिवस नसेल ज्या दिवशी इथं काहीतरी ऑफर चालू झालेली नाही. मिस्टर व्हाईटच्या नावाखाली काहीतरी ऑफर असते. महिलांना तर ते इतके खुश ठेवत असतात. कधी पन्नास टक्केची ऑफर, कधी पंचवीस टक्केची ऑफर, कधी दहा टक्केची ऑफर. अगदी माझा एक माझ्या माझ्या स्वतःच्या बद्दलचे एक उदाहरण मी सांगणार आहे. या वारी निमित्ताने आपण तीन बसेस घेऊन जात आहात, त्याबद्दल मी द्वारकादास शामकुमार ग्रुपचे खूप खूप अभिनंदन करते. सावरगावे भैया, आमचे सर्वे सर्व शेळके भैया आणि बहारदार संचलन करणारे आमचे सिवंकर सर, या सर्वांच्या ऋणामध्ये मी राहू इच्छिते, कारण
आजचा माझा माझा टायमिंग होता की आठ तीस पर्यंत तुम्ही यायचंय, सव्वा आठ ते आठ तीस पर्यंत. आणि हातभार म्हणजे मी तिथे पोहोचली हा एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये होता. ज्यावेळेस विठ्ठल विठ्ठल हा स्वर खाली माईक मध्ये सगळीकडे घुमू लागला त्यावेळेस मी त्यामध्ये रममाण झाले. आणि त्याच्यानंतर लागलं विठू माऊली. जेव्हा विठू माऊली सुरू झालं त्यावेळेस मला वाटतं की मी शून्यामध्ये गेले, की अगदी समोरचे मला बोलत होते त्यावेळेस माझं लक्ष लागलं नाही त्यांच्याकडे की ते काय बोलतायत. अशी एक शून्य अवस्था येते की खूप आस्था आहे, कारण यांचे जे उपक्रम आहेत ते अतिशय सुंदर असतात. बिझनेस हा प्रत्येक जण करतो आणि प्रत्येक जण त्यामध्ये सक्सेस खूप पवित्र समजले जातात. एक म्हणजे बुधवार आणि दुसरं म्हणजे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीसाठी त्यांचं हे नियोजन आज मंगेश भैयांनी शनिवारी आज इथं केले जाण्यासाठी. तर मला वाटलं की उदगीरकरांसाठी हा शनिवार सुद्धा आजचा अतिशय पवित्र ठरला या सर्व वार आणि त्यांच्या योजनेमुळं. आणि यालाच तर म्हणतात एकमेकांना अवघे धरू सुपंथ. विठोबाच्या दर्शनासाठी पाठवतात तेव्हा वर्षभराच्या पुण्याईची शिदोरी स्वतः सोबत या द्वारकादास मध्ये बांधून ठेवतात. जी दर्शन भेटणार आहे त्या विठोबाचं, त्या विठू माऊलीचं, जी आपल्या सगळ्यांसाठी अतिशय प्रेरक आणि अतिशय भक्तिस्थान आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा.
की द्वारकादास श्यामसुंदर हे नुसतं व्यवसायच करत नाही, तर समाजातले अनेक उपक्रम राबवण्याचं काम करतात आणि त्या अनेक उपक्रमाला आम्हाला येण्याचं भाग्य या निमित्तानं भेट भेटतंय.
हे सगळ्या उपक्रमापेक्षा वेगळा उपक्रम आहे. आमच्या सर्वसामान्य वारकऱ्याला पंढरपूरला घेऊन जाण्याचं एक पुण्याचं काम या संचालकाच्या वतीनं, कर्मचाऱ्याच्या वतीने केलं जाते. हे आनंदाची बाब आहे. आम्ही लहान होतो, आमचे आजोबा नारायणराव पाटील हे कारभारी, तर मला आणखी आठवत आहे, गावातले पाच पंचवीस पन्नास लोक वारीसाठी शंभर पन्नास रुपये मागायला यायचे. म्हणजे आर्थिक एवढी अडचण लोकांची होती आणि ते पैसे दिले की तळेगावहून लातूरला जायचं आणि लातूर रेल्वेनं पंढरपूरला जायचं. आता ती परिस्थिती राहिली नाही. याच्यातूनही या काळामध्ये एक चांगला उपक्रम द्वारकादासच्या वतीने महाराष्ट्रात केला जातो. हे स्तुत्य कार्यक्रम आहे. पंढरपूरची वारी हे जगातलं तिसरं आश्चर्य आहे. दहा पंधरा लाख लोक आळंदी ते पंढरपूर चालतात. तुम्ही संध्याकाळची समाज आरती बघा, प्रमुखाने काठी वर केले की एका सेकंदामध्ये लोक भजन थांबवतात. त्याला पोलीसच्या बंदोबस्ताची गरज नाही, माणसाची गरज नाही, लोकांना सांगायची गरज नाही, किंवा माईक घेऊन उपदेश करण्याची गरज नाही. हे शिस्त त्या वारीमध्ये पाळली जाते. आता सरकार खूप सोय करतंय. एक काळात ही बघितलं आम्ही, स्वच्छतेची अडचण होती, स्वच्छता कोणी करत नव्हतं, पण सरकार आता अनेक गोष्टीची व्यवस्था या वारीच्या निमित्ताने करतंय. पंढरपूरमध्ये पण करतंय. चंद्रभागेची अवस्था तुम्ही दोन पाच वर्षाखालची पूर्वीची बघा आणि आत्ताची चंद्रभागा बघा. स्वच्छ चंद्रभागा करण्याचं काम या सरकारने या निमित्ताने केलं. म्हणून एक वेगळं आश्चर्य या वारीचं आहे. पाठवायचं त्यांची शिदुरी आता उल्लेख केला आमच्या पैकीताने की त्यांना सोबत शिदुरी द्यायचं आणि त्याचा पुण्य पदरात पाडून घ्यायचं. हे तर पुण्य आहेच आहे. इथं माझ्यापेक्षा ज्येष्ठ वारकरी आहेत. शेळकेजी हे काश्याची टाळ आहे, टाळ पितळेची नाही. आणि अनेक तज्ञांनी हे सिद्ध केले, ज्या घरामध्ये ज्या गावात टाळ आणि मृदंग वाजतो तिथली निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक नकारात्मक ऊर्जा हे निघून जाते, हे सत्य करून दाखवले. पांडुरंगाच्या चरणी मानव जातीसाठी ज्या ज्या गोष्टी कल्याणकारी आहेत ते पांडुरंगाला मागावं आणि आपली वारी सफल व्हावी हे परमेश्वराने प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वारकऱ्यांसाठी आयोजित केलेले या आषाढी एकादशीच्या निमित्तानं यात्रेला या ठिकाणी बसच्या माध्यमातून आज आपलं या ठिकाणून पाठवण्यात येणार आहे. आणि या अर्थानं या पृथ्वी तलावर बरेचसे उद्योजक आहेत, काही लाखातले, काही करोडोतले, काही अब्जामधले.
आणि बरेचसे माणसं सुद्धा रोज हजारो माणसं जन्म घेतात, हजारो माणसं मृत्युमुखी पडतात, पण बोटावर मोजणाऱ्या इतक्याच माणसाचं नाव या ठिकाणी मरावे पण कीर्तिरूपी उरावे याप्रमाणे असतं. आणि त्याच पद्धतीनं कित्येक व्यापारी सुद्धा असतात, पण खऱ्या अर्थानं दानत्व आणि सामाजिक भान असणारा व्यापारी कुठला असेल तर त्याचं नाव आहे द्वारकादास शामकुमार. तर आपण पाहतोय नुसतं वारकऱ्यांसाठीच नाही, महिला असतील, पुरुष असतील, समाजातले जे जे कार्यक्रम या ठिकाणी समाज हिताचे आणि सत्कर्माच्या माध्यमातून समाजाला या ठिकाणी कशा पद्धतीनं या ठिकाणी चांगुलपणा निर्माण झाला पाहिजे असं एक भान असणारे व्यापारी या ठिकाणी आपल्या या परिसरामध्ये, या राज्यामध्ये जवळपास सत्तर शाखेच्या माध्यमातून काम करतात. आज जवळपास आपल्यामध्ये शंभर दीडशे वारकरी या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनाला जात आहेत आणि सत्तर शाखेचा हिशोब केला तर दहा हजारापेक्षा अधिकचे व्यापारी म्हणजे वारकरी या ठिकाणी दर्शनासाठी जाणार. आता दादा बोलत असताना खरं आहे, या ठिकाणी चिटणीस साहेब त्यांनी सांगितलं किंवा आपल्यालाही माहिती आहे, या पृथ्वी तलावरचं खऱ्या अर्थानं अद्भुत आश्चर्य कुठलं असेल तर ते आमच्या विठुरायाची वीस बावीस दिवस चालणारी खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिंडी आहे. ऊन नाही, वारा नाही, पाऊस नाही, पायात पायतन नाही, कुठला निवारा नाही, आसरा नाही, एवढ्या अडचणीवर संकटावर मात करून कुठे या ठिकाणी दर्शनासाठी जात असतील तर ते पांडुरंगाच्या दर्शनाला आमचं वारकरी जात असतो. बऱ्याच परिवारामध्ये संकट आहे, बऱ्याच वारकऱ्यांच्या जीवनामध्ये अठरा विश्व दारिद्र्य आहे, आर्थिक मागासले पण आहे, पण या सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी मात करून, कारण माणसाला जीवनामध्ये समाधान या ठिकाणी महत्वाचं असतं. वारकऱ्यांना वाटतं राजकारणी सुखी आहे, राजकारण्यांना वाटतो व्यापारी सुखी आहे, व्यापाऱ्यांना वाटतो अधिकारी सुखी आहे, अधिकाऱ्यांना वाटतो छोटा मोठा इतर व्यावसायिक सुखी आहे, पण या पृथ्वी तलावरती कोणी सुखी नाही. फक्त सुख आणि समाधान कुठं आहे? सुख आणि समाधान ते आमच्या परमार्थामध्ये आणि त्या पांडुरंगाच्या चरणाशी या ठिकाणी सुख समाधान. माणूस सगळं विसरतो. आपण गावामधला सप्ताह जरी ठेवला तर त्या सप्ताहामध्ये आठ दिवस आपण सगळे भावाभावाचे भांडणं विसरतो, सासू सुनाचे भांडणं विसरतो, सगळ्या गोष्टी विसरून या ठिकाणी त्याच पद्धतीने या वीस दिवसामध्ये सुद्धा पांडुरंगाच्या वारीमध्ये कोण छोटा आहे, कोण मोठा आहे, कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, हे सगळं विसरून आपण एक संघ होऊन या ठिकाणी वीस दिवस आपल्या वर्षभरामधले सुखी आणि समाधानी आनंददायी कुठं होत असतील तर पंढरपूरच्या वारीमध्ये या ठिकाणी मिळताना दिसतात. आणि हे जपण्याचं काम या अशा द्वारकादास श्यामकुमारच्या माध्यमातून या ठिकाणी कित्येक संघटना, सामाजिक संघटना, व्यापारी या ठिकाणी करण्याचं काम करतात. वारकऱ्यांना सुद्धा धोतीवरती पन्नास टक्केची सूट भविष्यामध्ये तुम्ही या ठिकाणी निर्माण करा.
हे भाव सुद्धा या ठिकाणी, आणि तो विशेष करून आमच्या वारीच्या या कालावधीमध्ये तुम्ही या ठिकाणी सबंध शक्कर शाखेमध्ये या ठिकाणी घोषणा करून एक वेगळा पायंडा पाडण्याची या ठिकाणी काम, कारण वारकरी खूप निरागस असतो, निष्पाप असतो, अतिशय एक पवित्र मन कुठल्या समुदायाचं असेल तर ते आमच्या वारकऱ्यांचं असेल. आणि विशेष करून शेतकरी वर्गातून येणारा हा आमचा वारकरी आहे. आज आपण पाहतोय की राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे, पण आज आपल्या लातूर जिल्ह्यावरती पावसाने या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या चरणी आमची नतमस्तक करणार आहे आणि आपल्या माध्यमातून पांडुरंगाकडे साकडं आम्ही या ठिकाणी मागणार आहे की लवकरात लवकर हे आलेलं आमच्या शेतकऱ्यावरचं, आमच्या सगळ्यावरचं संकट दूर करून लवकरात लवकर पर्जन्यमान मोठ्या प्रमाणात व्हावं आणि आमचा सगळा शेतकरी सुखकर व्हावा, यासाठी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून पांडुरंगाकडे साकडं या ठिकाणी मागणार. कित्येक खूप वेळ झालेला आहे. आमच्या ताई खरं तर दोन्ही ताईंनी खूप विस्तृत अशा पद्धतीचं सिमंतकर साहेब या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. पूर्ण या ठिकाणी पांडुरंगाचा इतिहास, खरं तर इतिहास सांगणं एखाद्या घंट्यामध्ये दिवसामध्ये शक्य नाही, एवढा प्रचंड मोठं चरित्र पांडुरंगाचं या ठिकाणी राहिलेलं आहे. पण एक चांगल्या पद्धतीनं मांडणी आमच्या दोन्ही भगिनींनी या ठिकाणी केलेली आहे आणि अशाच भावार्थ या कार्यक्रमाचा होता आणि तो भावार्थ खऱ्या अर्थानं या ठिकाणी फलित झालेला आहे. माझ्या सगळ्या वारकरी बांधवांना मी माझ्या वतीनं, विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि द्वारकादास शामकुमार परिवाराच्या वतीनं एक चांगल्या सदिच्छा व्यक्त करतो. आपण सुखरूप पद्धतीनं आपण जावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं आणि तो आशीर्वाद स्वतःसहित सगळ्या आमच्या उदगीरकरांना, लातूर जिल्ह्याला, सगळ्या या सृष्टीतल्या लोकांना सुखी, समाधानी आणि समृद्ध होण्यासाठी मागावा, अशाच भावना व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
द्वारकादास श्याम सु श्यामकुमार या कापड उद्योग समूहातर्फे दरवर्षी सतत चौदा वर्षापासून वारी चालू असते आणि या वारीचा फायदा शेतकऱ्यांना, जे सतत अडचणीत असतात, कामामध्ये मग्न असतात, अशा लोकांना याचा फायदा होतो. आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी सर्वसामान्य लोकांना ह्याचा फार मोठा फायदा होतो. तरी श्यामकुमार सुन द्वारकादास यांनी हे जे कार्य हाती घेतलं आहे, याचबरोबर कापडाच्या व्यापारामध्ये सुद्धा महिलांना, पुरुषांना सतत सवलती देऊन विविध उपक्रम राबवून त्यांनी कमीत कमी दरात सर्वसामान्य लोकांना कपडे कसं पुरवता येईल याची पण सोय दरवर्षी करून देतात. याबद्दल द्वारकादास श्यामकुमार सुंदर यांचं मनापासून स्वागत.
द्वारकादास श्यामकुमार यांच्यातर्फे चौदा वर्ष झालं दरवर्षी आम्हाला दिंडीसाठी आणि पंढरपूरला बिना मोफत पैसे न घेता आम्हाला बस सेवा देऊन त्यांनी पंढरीला वा पाठवून देत आहेत. त्यांचे एवढे उपकार आहेत आमच्यावर. धन्यवाद.
कृष्ण हरे.
द्वारकादास श्यामकुमार यांच्यातर्फे अनंतकोटी ब्रह्मांड नायक आणि विश्वप्रभू पांडुरंग परमात्मा यांनी सर्वस्व सर्वोत्तम या ठिकाणी महाराज भगवंतांनी जे सगळ्या वारकऱ्यांचं अभिनंदन करून सर्व येणाऱ्या वारकऱ्यांचा मानाचा मुजरा देऊन गेले चौदा वर्षे अशा पूर्ण करून या ठिकाणी जे पाठवून देत आहेत, ते त्यांचं अत्यंतिक अत्यंतिक अशा प्रकारचे उपकार आहे.
मागील पंधरा वर्षापासून द्वारकादास श्यामकुमार महारा मराठवाड्यातून लगभग चाळीस बसेस पाठवत असतं. तर तसंच हे उदगीर नगरीतून आपण दरवर्षी तीन ते चार बसेस पाठवत असतो. याही वर्षी अ, तीन बस फुल झालेले आहेत आणि येणाऱ्या वर्षी आपण ह्या तीनच्या ऐवजी चार, पाच, सहा असं करणार आहोत. जर उदगीरकरातील ह्या अ, नगरीतील सर्वांनी प्रतिसाद दिला तर आपण पुढच्या वर्षी आणखी बसेस वाढवू. अ, वारीमध्ये जे वारकऱ्यांना लागणाऱ्या वस्तू आहेत, जे त्यांना अ, खाण्यापिण्याची सोय असेल किंवा मग त्यांना अ, काही गोष्टी अ, जीवनावश्यक लागणार असतील, त्या सर्वांची पूर्तता द्वारकादास श्यामकुमार करत असतं. हे जे आपण करत असतो हे व्यापारासोबत काहीतरी आपण समाजाचा देण लागतो म्हणून हे आपण अ, द- उदगीरकरांसाठी करत असतो. असंच अ, आपण इतर प्रोग्राम कार्यक्रम पण करतो. त्यासाठी अ, उदगीरकरांचे धन्यवाद.
नमस्कार. द्वारकादास श्यामकुमार हे गेले पंधरा वर्षापासून अ, पंढरपूरच्या आषाढी एकादशी निमित्त बस मोफत बस सेवा हे द्वारकादास श्यामकुमार करीत आहेत. तरी याही वर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही बस मोफत सेवा हे तीन बस सोडल्या आहेत उदगीरमधून. तरी असे आमचे अनेक उपक्रम असे ब असतात. त्यानंतर काल जे झाला डॉक्टर डे, डॉक्टर डे साठी प्रत्येक ओपीडीला जाऊन आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी जाऊन प्रत्येक डॉक्टरांचा सत्कार केला. त्यानंतर शिक्षक दिन, दरवर्षी आम्ही शिक्षक दिनानिमित्त आम्ही दुकानी सत्कार ठेवतो. कमीत कमी बाराशे शिक्षकांचा सत्कार हे द्वारकादास श्यामकुमार करत आहे. तसे अनेक असे उपक्रम जे आहेत, व्यवसाय करत करत हे एकच एकच दालन आहे, ते म्हणजे द्वारकादास श्यामकुमार. हे व्यवसाय करत करत जे असे उपक्रम करतात ते फक्त आपले द्वारकादास श्यामकुमार.